Shri Swami Samarth Swami vichar या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, अश्विन शुद्ध दशमी म्हणजे विजयादशमी. हा दसऱ्याचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक दिवस असल्यामुळे या दिवशी नवीन कामाचा, दुकानाचा शुभारंभ केला जातो. लहान मुले सरस्वतीचे पूजन करून शिक्षणाला आरंभ करतात. सायंकाळी चांगले कपडे घालून नागरिक सीमोल्लंघनासाठी देवळात किंवा गावाच्या ईशान्य दिशेला जाऊन शमीची पूजा करतात व त्याची पाने लुटतात. त्या पानांना सोने असे म्हटले जाते. जेव्हा राजे रजवाडे होते तेव्हा दसऱ्याच्या मिरवणुकीत राजाचे सेवक, परिवार, सैन्य, शिकारखाना असे. नगरजन राजाचा जय जयकार करत असे. मिरवणुकीपुढे दरबारातील मानकरी चालत. या दिवशी शत्रूवर स्वारी करण्याची तयारी केली जाई. याबद्दल एक पौराणिक कथाही आहे हा, तर ती तुम्हाला माहीत असली पाहिजे. तर ती कथा अशी आहे, कुबेराने सुवर्णमुद्रांचा वर्षाव शमीच्या म्हणजेच आपट्याच्या वृक्षावर केला. त्या सुवर्णमुद्रा सांदीपनींना त्यांच्या शिष्याने अर्पण केल्या. तो दिवस विजयादशमीचा होता. तसेच पांडव याच दिवशी अज्ञातवासातून परत आले व त्यांनी शमीवृक्षावर ठेवलेली वस्त्रे व शस्त्रे काढली आणि त्या वृक्षाचे पूजन केले. अष्टभुजा देवीने पृथ्वीवर धुमाकूळ घालणाऱ्या उन्मत्त महिषासुराचा वध विजयादशमीलाच केला. हे युद्ध नऊ दिवस चालले होते. शेवटी देवीने सर्व राक्षसांचा संहार केला आणि विजय मिळवला. आणि या देवीचे पूजन या दिवशी केले जाते, सीमोल्लंघन केले जाते. तसेच शमीची पाने, तरवडाची पिवळी फुले व रुई यांचीही पूजा करतात. सोने म्हणजेच आपटेची पाने वाटून एकमेकांना शुभेच्छा देतात. गृहिणी घरातील पुरुषांचे औक्षण करतात. त्याचबरोबर काही रूढी आणि परंपराही आहेत. प्रातःसमयी उठून सुगंधी तेल शरीराला चोळावे, स्नान करावे, केशरी टिळा कपाळावर लावावा, नवी वस्त्रे व अलंकार धारण करावेत, सरस्वती देवीचे पूजन करावे, पोथ्या, जुनी शस्त्रे, अवजारे इत्यादी तसेच यंत्र, हत्यारे यांचे पूजन करावे, अंगणात सडा टाकावा, फुलांच्या माळा बांधून घराला व कारखान्याला शोभा आणावी. सायंकाळी सीमोल्लंघन करावे आणि आप्तेष्टांना व मित्रांना सोने देऊन सदिच्छा व्यक्त कराव्यात. तर अशी ही दसरा किंवा विजयादशमीची माहिती तुम्हाला जर आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात लवकर अगोदर पो मिळेल. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन धार्मिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.